The Indus entrepreneurs पुणेच्या अध्यक्षपदी अजय भागवत यांची निवड करण्यात आली आहे. नवनिर्वाचित अध्यक्ष अजय भागवत यांनी एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून माजी अध्यक्ष विनीत पाटणी यांच्याकडून पदभार स्वीकारला आहे. जगभरातील इतर सर्व टी आय ई चॅप्टर्सप्रमाणे अजय यांच्या नेतृत्वाखाली टी आय ई पुणे उद्योजकतेला प्रोत्साहन देणे सुरू ठेवेल. अजय भागवत यांच्या मते केवळ युवा स्टार्टअप्सला नव्हे तर विविध आकारातील सर्व कंपन्यांना सहकार्य व सल्ल्याची गरज असते. प्रेरणा, शिक्षण, मार्गदर्शन, नेटवर्किंग आणि निधी या पाच स्तंभांच्या मदतीने टी आय ई पुणे उद्योजकतेला प्रोत्साहन देण्यास मदत करत आली आहे. टी आय ई नर्चर हा सखोल मार्गदर्शनाचा उपक्रम मोठ्या प्रमाणावर यशस्वी झाला असून आता युरोप आणि अमेरिकेत देखील राबविला जात आहे. अजय भागवत म्हणाले की सध्या काही काळ स्टार्टअप्समधील गुंतवणुकीमध्ये घट झाली असली तरी चांगल्या कंपन्या उत्तम प्रगती करत आहेत. गेल्या अकरा वर्षात टी आय ई नर्चर उपक्रमाद्वारे तीनशेहून अधिक स्टार्टअप्सना मदत झाली असून एकशे पन्नासहून अधिक स्टार्टअप्सने हा उपक्रम पूर्ण केला आहे. अर्ली सॅलरीज, अल्टिझॉन, वॉलंट अप, स्प्लाइस्ड बेस, सनशॉट टेक्नॉलॉजीज अशा अनेक कंपन्यांनी विस्तार केला असून चांगला निधी जमा केला आहे. याशिवाय आम्ही अनेक लहान कंपन्यांना टिकून राहण्यास आणि वाढवण्यास मदत केली असल्याचं भागवत यांनी सांगितलं. अजय भागवत हे उद्योजक आणि टी आय ई पुणेचे अध्यक्ष अशा अनेक जबाबदाऱ्या पार पाडत असून याआधी त्यांनी केंद्र आणि राज्य सरकारतर्फे तयार झालेल्या M C C I A electronic cluster फाउंडेशनच्या उभारणीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली होती. ते म्हणाले की आम्ही येथे जागतिक दर्जाची सामान्य चाचणी सुविधा तयार करण्यात यशस्वी झालो आहोत. याचा वापर किफायतशीर किमतीत सर्व स्थानिक कंपन्या करत आहेत.
So I think what we need more is volunteers, people who are working for the cause. And the cause very clearly here is how can we foster entrepreneurship? So a lot of times we get asked, why are you doing this? What's in it for you? You know, people, when we started the Nurture program, you know, why are you doing this? And I think uh, the real answer is if you just look at our ecosystem, you know, it is dominated by a few large players, but frankly, there is a very large community in that pyramid. You know? And if you look at the future of our country, I think we don't have an option but to foster entrepreneurship. Entrepreneurship is the way to go forward.